आपल्याला माहिती पत्रकार परिषद आपण या ठिकाणी देण्यासंदर्भात बोलावली माझी निवडणूक आता मध्यंतरामध्ये आहे दोन्ही पेक्षा सगळेच उमेदवार आता सगळ्या पक्षाचे उमेदवार फायनल झाले खास करून भारतीय जनता पक्षाच्या कडून विद्यमान खासदार रणजित दादा नाईक निंबाळकर यांची उमेदवारी निश्चित झाली आणि ती निश्चित झाल्यानंतर भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आणि आमच्या सोबत असलेले महायुतीचे सगळे पक्ष सोबत असलेली आदरणीय एकनाथ शिंदे यांची शिवसेना आदरणीय आदित्य राष्ट्रवादी आठवले साहेबांचे रिपाई आणि त्यासोबत अन्य अनेक पक्ष जे जे आमच्या सोबत आहेत त्या सगळ्या पक्षांना एकत्र घेऊन खूप ताकदीनं भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्ष हे युतीचे उमेदवाराला जिंकण्यासाठी प्रयत्न मिळून करत आहेत आणि माडा हा आपण सगळ्यांनी बघितला की आता राज्यामध्ये सर्वाधिक चर्चेत असलेला हा लोकसभा मतदारसंघ आहे याला कारणही तसंच आहे की या मतदारसंघानं पाठीमागच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये इतिहास घडवला आणि ज्या मतदारसंघामध्ये शरद पवारांच्या शिवाय काही होऊच शकत नाही अशा पद्धतीचा जो एक संभ्रम होता तो संभ्रम या मतदारसंघातल्या जनतेनं तोडला आणि भारतीय जनता पक्षाचे दादा नाईक निंबाळकर खूप मोठ्या ताकदीनं निवडून आले आणि ही निवडणूक जेव्हा आम्ही पुढे घेऊन चाललोय तेव्हा या मतदारसंघामध्ये देशाचे विद्यमान पंतप्रधान आणि देशाचे मी भावी म्हणणारच नाही कारण भावी असं म्हणायची परिस्थिती राहिली नाही कारण आपण बघितलं असेल की विरोधी पक्षाचे सगळे लोक किंबहुना या देशातला प्रमुख विरोधी पक्षाचे सुद्धा सगळे नेते मान्य करतात की दोन हजार चोवीस ला मोदीजीच पुन्हा एकदा पंतप्रधान होणार आहेत आणि आदरणीय मोदीजी या बारा लोकसभा मतदारसंघाच्या प्रचाराच्या निमित्तानं मालशिरस मध्ये तीस तारखेला सकाळी अकरा वाजता येणार त्यांची शहराच्या बाजूला जो कृषी विभागाचं ग्राउंड आहे साधारण साधारणतः एकर एकूण ग्राउंड आहे त्यातलं अठ्ठावीस एकर ग्राउंड एका बाजूला आहे आणि पार्किंग पार्किंगसाठी वापरातील आणि अशा या भव्य अशा ग्राउंडवर मोदीजींची सभा किमान एक लाख लोकांच्या उपस्थितीमध्ये करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे त्यासाठी भारतीय जनता पक्षाचा, पक्षाचा न आमच्या पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता प्रचंड ताकदीनं कामाला लागलेला आहे आणि या मार्शिरसमध्ये नाभूतवणं भविष्यती अशा पद्धतीची मोदीजींची सभा या मतदारसंघाच्या लोकांच्या भावना आहेत मोदीजींना भेटणं मोदीजींना ऐकणं आणि त्यासोबत मोदीजींनी जे गेल्या दहा वर्षामध्ये सामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून महिला भगिनी असतील युवक असेल शेतकरी बंधू असतील उद्योजक असतील या सगळ्यांना केंद्रबिंदू मानून जो विकास या देशामध्ये केलेला आहे या देशाचं जगातलं महत्व किंबहुना एक बलशाली भारत बनवण्याचं काम आदरणीय मोदीजींनी केलेलं आहे आणि या सगळ्या कामातूनच त्यांनी आज जगातला सगळ्यात लोकप्रिय नेता म्हणून आपण म्हणायचं कारण नाही जगातला लोकप्रिय नेता म्हणून आपण मान्यता दिलेली मीडियातल्या अनेक सर्वेच्या माध्यमातून असेल किंवा अनेक याच्यातून त्याला मान्यता मिळालेली विश्वातला सगळ्यात लोकप्रिय नेता म्हणून आपण मोदीजींच्याकडं सगळा देश बघतो जग बघतो आणि ते मोदीजी आपल्या माळ्यातल्या जनतेला भेटण्यासाठी आणि माळ्यातल्या जनतेला अभिवादन करून रणजित सिंह नाईक निंबाळकरांना विजय करण्याचं आवाहन करण्यासाठी येणार आहे आणि अं माझ्या मतदारसंघातली जनता प्रचंड मोठ्या उत्साहानं प्रचंड मोठ्या ताकदीनं त्यांचं स्वागत करेल अशा पद्धतीची भावना माड्यातल्या सगळ्या जनतेमध्ये आहे आणि आम्ही सगळेच युती माहितीचे जबाबदार घटक आहोत प्रचंड ताकदीनं ही सभा यशस्वी करू आणि आमच्या टार्गेटप्रमाणे एक लाख लोकांच्या उपस्थितीमध्ये दे मोदींची सभा संपन्न